अतिशय छान अशा पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनी मुळाक्षरांची तयारी केलेली आहे. पहा, जवळपास दहा ते वीस मुळाक्षरं मुलांची शिकून झालेली आहेत, अवगत झालेली आहेत. आता ती मुळाक्षरे मुलांची पक्की व्हावी, त्याचं दृढीकरण व्हावं यासाठी या फरशीवरती मी त्यांचा खेळ घेणार आहे. कोण कोण वाचणार मुळाक्षरे? चल, सृष्टीपासून सुरुवात करू. फास्ट. चल सृष्टी, पहिल्यापासून बघा. तिनं पण वाचायचं, तुम्ही पण वाचायचं. बघा मुलं कशी वाचतायत. म्हणा म्हणा, वाचा वाचा. छान, फास्ट. न म्हणा म्हणा म्हणा. छान छान छान. सगळ्यांनी वाचा. छान छान. हा, चल चल वंश, वाचा. म्हणा म्हणा म्हणा, वाचा. खाली पहिली वेलांटी. खाली लक्ष दिलं की येत. तिथं बघा, तिथं. क लक्ष नाही आधी लक्ष वाचा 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 वाच आधी. शिवराज, तू वाचत नाहीस, वाच अगोदर. चल किरण, जे वाचणार नाही त्याला मी वाचायला खेळामध्ये सहभाग नाही. खाली बघा आधी, आवाज मोठा पाहिजे. शाबास, वा, शाबास. छान छान छान. चल शिवराज, बघा आता, बघा. ऐक ऐक शिवराज, आता शिवराज इकडनं वाच. चल वाच ई पासून. चला वाचा मोठ्याने. म्हणा म्हणा म्हणा. बघा, वाचा वाचा वाचा. खाली बघा, खाली बघा. आ घ. चला पुढे. न अ पहिली वेलांटी ब. फास्ट. ब. चला चला, वाचा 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 फास्ट. खाली बघायचं, खाली. गप्पा कमी मारायच्या वंश तू. हा, म्हणा म्हणा. र आहे का ते? क. हा, वाचा वाचा, चला पटकन. म्हणा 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 म्हणा. खाली बघायचं, खाली, मग येत आपल्याला. ये तिकडून, तिकडून ये. ल पासून आता बघा, मुलांना उलट्या सुलट्या क्रमाने वाचायला सांगितले मी. ल वाचा वाचा वाचा. खाली बघा, खाली. न खाली बघायचं, खाली बघितलं रे येतं. खाली बघ ना, खाली बघ, खाली बघायचं, खाली. म्हणा म्हणा म्हणा. दुसरी वेलांटी. काना. चल राजवी, तिकूनच यायचं, कानापासून ये आता राजवी. फास्ट वाचायचं. आलो इथे ये. मन मन म्हणा म्हणा, त्या दिसतंय ते म्हणा. बस बस. म्हणा, वाचा वाचा. स र ब. ब म्हणा रे, आज शिकवले आपण ब. चला वाचा वाचा वाचा. अ अ चला न. शाबास. हा, फास्ट. न येते. बघा बघा, तिकडे लक्ष नाही दिलं. इथून वाचायचं आता. ई म्हणा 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 म्हणा. मागे सरक, शिवराज इकडे या. स म्हणा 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 मोठ्याने मोठ्याने म्हणा ना. तुला लक्ष नाही तुझं, लक्ष नाही दिलं. वाचावं मग व्यायाम होतो. म्हणा म्हणा म्हणा. अ तिथून ये खेळत कान्यापासून. म्हणा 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 म्हणा, फास्ट, खाली बघून म्हणा. तू वाचलं ना? हा, म्हणा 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 म्हणा. शाबास. हा, शाबास. छान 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 छान. म्हणा म्हणा खाली. छान. चला इकडे या ना व्हिडिओ सहित सगळ्यांनी कुणी कुणी वाचन केलं मुळाक्षर? इथंच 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 बसायचं. कुणी कुणी वाचलं? कसं वाटलं? कसं वाटलं? छान छान वाटलं. मग स्वतःला शाबासकी घ्या, मित्राला शाबासकी. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. समोरच्या मित्राला शाबासकी. छान छान छान. आता दिलेला अभ्यास करणार? छान. मग.